हे खड्डे भरायचे काम करत आहे यांचं झालं याच्यावरून.
हा? प्रॉब्लेम वरून गाडी सटकून जर पडली मग
याच्यावरून जर गरीब जनता सरकली तर दवाखान्याचा खर्च कोणी करायचा?
हे मोकळं आहे सगळं.
मी स्वतः सकाळी रात्री उचलून येतो.
मोकळ्या जम तर झालं पाहिजे साहेब हे.
हा? ते खोटे बोलते ती माणसं
हा? आणि तो कुणी भरायला सांगितलं हे आम्हाला कळायला पण पाहिजे ना.
हे बघा रस्ता, बघा रस्ता फोडून दिला त्यांनीच दिलाय.
एवढ्या मोठ्याला खड्डे घेतले, एखाद्या म्हातारे माणूस आलं साईडनी बिडनी पडलं त्याच्यात तर कोण जबाबदार असणार त्याला?
एवढे मोठे खड्डे करून ठेवले, त्यांच्या मशीननी फोडले आणि हे चुना लावायचं काम आहे.
हो, ड्रायव्हरला बोला कोण
तुम्ही आता जुन्नर पासून आले, कुठं तुम्हाला रोलर दिसलाय?
आणि एकाच जागी नाही, सात आठ जागी केलेले आहे. एका जागी नाही केले, चार पाच जागी केले जुन्नर पासून हापूसबाग पर्यंत.
ते अमरापूर पशी पण असंच केलंय. आमची जनता हे जवळ वर्ष झालं या खड्ड्यांनी चाललंय. पाऊस झाल्यानंतर पाणी साचतं, पाणी साचल्यानंतर यांनी हे असे जर खड्डे ट- केले आणि याच्यात जर जनता पडली तर काय करायचं?
आणि आता शाळा सुरू होणार आहे, आता शाळा सुरू होणार आहे.
रात्री दोघ जण ना, दोघांना ऍडमिट केलं इथून रात्री ना.
अहो, बारीक पोर गरोदर बायका असतात, पुढं काय
नाही नाही, रस्ता हा मंजूर झालेला आहे.
आणि
त्यांनी कोण अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील, नाही नाही रस्ता व्हायला पाहिजे.
करा आता करू नका, आता करू नका रस्ता. हा हा
पण आता हे काय चाललंय त्यांचं, चुना लावायची काम चालली.
आता एक तर शाळा सुरू होणार आहे,
दाखवा तुम्ही, हे दाखवा, दाखवा,
संदीप भाऊ, संदीप भाऊ, तुम्ही
बरोबर आहे का नाही?
हे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
बघा ही अख्खी खडी हे बघा, दगड दगड टाकले.
हे काय बघा, हे ढिगल बघा. रात्री एवढे ढिगल होते, रात्री असे ढिगल होते, मोठे मोठे ढिगल होते.
मोटर सायकल जाईन कशी? तुम्ही सांगा ना, मोटर मोटर सायकल जाईन कशी?
कोण आहे इथं अधिकारी?
हा आधी का तो
आहे ना तो अधिकार नाही.
इथं सांगत नाही ते कोणी
म्हणतो आमचं नावच
तो पळून गेला,
अधिकारी इथं.
नाही.
कोण आहे सुपरवायझर? कोण आहे?
मी बंद केलं ते, तो पळून गेला.
ए सुपरवायझर इकडे
कुणाचं मशीन आहे?
बेल्या करता मशीन आहे, बेल्या कर.
हो इकडे या.
आपल्या इथं आता थोड्या दिवस शाळा चालू होणार आणि हे खड्डे जर असं असेल एखादं पडायची भीती आहे.
हा, बारीक बारीक आमची पोरं शाळेत जातात.
एक तर आमच्या इथं वाघाची भीती असल्यामुळं लोक फासमध्ये जातात आपले.
हा,
जर हे फासमध्ये जर एखादं घसरलं,
कशाने खाली केले?
हे कशाला करायचं?
अहो पहिलं
का करते
यांनी काय केलं?
सपाट करायचं,
अहो पहिले चांगलं होतं,
हे? नको.
पहिला रस्ता चांगला होता,
अहो, हे माणसाने टाकले का मशीननी खाली डंप
नाही
नाही, मशीन टाकली,
केले?
नाही,
मशीन टाकलं त्यांनी.
मशीन मशीन टाकली. एक तर तुम्ही पहिला रस्ता खोदला
पहिला चांगला रस्ता खोदलाय,
आणि परत हे टाकले मोठं मोठं दगड.
त्यांनी मधी
इथं खड्डा करून ठेवलाय.
हा
मधी मधी डंपरनी खाली केलं.
संदीप भाऊ, तुम्ही तुम्हाला पडतं काय का ना, तुम्हाला
खाली केलं
एक मिनिट
पडतं काय? काय हे काय सर
का रात्री केले?
ऐका ना,
हे
बघा हे.
का रात्री टाकले?
हाताने जिथं खड्डा आहे त्या ठिकाणी टाकायला पाहिजे. मुरुम टाकून
हा आणि दाबा नको का?
हा, हे काय बघा बरं,
रोलर करून
दाबा नको का?
लाभ आहे नको.
रोलिंग केलं पाहिजे.
कसं काय
दाबा पाहिजे का नाही?
नाही नाही,
गाडी जायचं आपण?
मग
मोटरसायकल
दुसरी गोष्ट,
आमची पोरं कशी काय न्यायची?
पडत पडत असेल.
यांनी रात्रीचे जे ढिगल ठेवले होते ते
हा
दोन दोघांचे ऍक्सिडेंट झाले तिथं.
ढिगल असे जाग्या होते. यांनी सकाळी जेसीबीने पांघरलं, पण त्याच्या मागे रोलर वगैरे काहीच नाही.
नशिबाने ना किरकोळ किरकोळ घसरलेत, कुठे बातमी गेली नाही.
कामगार आहे ना, कामगारला काय माहिती.
ना
हो या इकडं,
नाही नाही तो आले
पण आता कामगारांनी सांगायला पाहिजे ना पुढं कामाला आहे
या या इकडं,
सकाळपासून सकाळ नव्हता,
आपण.
कोण कॉन्ट्रॅक्टर आहे?
तीन तास मारतोय मी.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
काम कोणाचं आहे तुमचं काय?
ते सर सरांशी बोल, सरांशी बोल, सरांशी
पीडब्ल्यूडीचं काम आहे, काम कुठलं आहे?
आम्हाला
बोल.
थांबा थांबा, त्यांच्याशी बोलतील.
पीडब्ल्यूडीने ऑर्डर दिलेली, एक मिनिट.
हा थांब, सरांशी
कोणी कोणी?
पीडब्ल्यूडीने सांगितलेलं आहे आम्हाला,
अंगाला हात नका लावू.
हे
हा
बरोबर.
सर सरांशी बोल. हा
त्यांनी आम्हाला जे सांगितलंय, रावसाहेब आहेत कुठले, रावसाहेबांनी सांगितलंय हे जे खड्डे पडले तात्पुरते, हे तात्पुरते प्रोव्हिजन आहे, हे काय रस्त्याचं काम करत नाही आपण.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला सांगितलं की जी एस बी टाका जेणेकरून पाणी साचणार नाही, ओके, आणि ते पाणी निघून जाईल साईड.
हम्म. तुम्हाला असं स- टाका सांगितलं का असं?
हो, आणि हो असं ज्याला जी एस बी म्हणते ती जी एस बी आम्ही टाकलेली आहे.
थांबा थांबा, ऐका.
आम्हाला जे
ठीक आहे, माहिती ठीक आहे, माहिती.
जीएसबी आम्हाला माहितीच नाही का?
तुमचं असेल ते माहिती नाही, पण आम्हाला जे सांगितलंय
मग दाबाय नको
ऐका ना,
उतळे साहेबांनी,
तुम्ही सांगा ना, कोणत्या
का?
ऐका ऐका ऐका,
खड्ड्यामध्ये तुम्ही दगड टाकलाय?
उतळे साहेबांनी
त्यांचं म्हणणं एकदा पूर्ण होऊ दे ना भाऊ, ऐका ना
ऐका ना,
उतळे साहेबांनी आम्हाला जे सांगितलंय त्या पद्धतीने आम्ही जी एस बी टाकलेली.
प्लीज. हा,
हे तात्पुरती प्रोव्हिजन आहे, हे काय काम नाही आहे किंवा आपण या रस्त्याचं पूर्ण काम करतोय अशातला प्रकार नाही आहे.
बोल ना.
पाणी फक्त बाहेर निघण्यासाठी इथं लिटरली दोन ते तीन दिवसापूर्वी गुडघे एवढे खड्डे होते होते होते
नाही नाही, चालू बंद करा परत. होते
होतं ना, होतं ना, होतं.
बरोबर. ते खड्डे आम्हाला साहेबांनी सांगितले का ते खड्डे आहेत, ते खड्डे जरा कमी करा, त्याच्या जी एस बी होता जेणेकरून पाणी सर्क्युलेट होईल, पाणी आजूबाजूला निघून जाईल.
आम्ही सांगितलं, आम्ही व्हिडिओ काढला आम्ही.
हे करतोय आपण, हे त्यांच्यासाठीच करतोय.
अहो साहेब ऐका ना,
हे जे चाललंय ते त्यांच्यासाठी चाललंय, त्यांच्यासाठी चाललेलं आहे.
थांब, तेच ऐकून.
आणि ह्या दुसरी गोष्ट प्रोव्हिजन त्यांनी सांगितलंय त्या पद्धतीने आपण हे काम करतोय.
श्रीकांत
त्यांच्याच काय माझ्याकडे म्हणजे झालेलं आहे बोलणं, त्यांनी सांगितलंय.
आता फाटी पांगवाली कशी ते दाखवा. आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही जरी ते केले त्याच्यावर रोलर फिरवणं गरजेचं आहे.
टाकू द्या ते. अहो साहेब, अहो
हो हो ठीक आहे,
त्याच्यावरून गाडी
साहेब तुम्ही काय म्हणले,
ऐका ऐका
स्लिप मारतात.
तुम्ही काय म्हणले रोल
हा
बरोबर, एक मिनटं थांबा जरा, एक
मागून येतोय, कुठं रोल?
ऐका ना, ऐका ना,
मिनटं. आपलं काम चालू आहे सोमंतवाडीच्या मागं, तिकडं पण हेच काम चालू आहे. जसं खड्डे आहे, बॅक फिलिंग
तुम्ही रोल कधी आठ दिवसांनी?
ऐका ना, माझं म्हणणं आहे,
आहे, फिलिंग होत आहे, खड्डे भरले जातात. एक मिनटं साहेब, मला कंप्लीट करू द्या, मग तुम्ही बोला.
त्यांचं म्हणणं काय ते काय ऐकून घ्या ना.
खड्डे भरले जातात, खड्डे भरल्यानंतर मशीननी रोलिंग लगेच होते, बरोबर. आपल्याकडे एक मशीन अवेलेबल आहे, आपण त्या दिवस त्या रोजचे खड्डे भरलेत, रोलिंग तिथं चालू आहे. आता मशीन एम्प्टी होतं तर मशीन मी पुढे घेऊन आलो आहे. हे जे आहे हे सगळं G S B P W डीने जे सांगितलं त्या पद्धतीने आपण ते काम करतोय. ओके, त्यांना तुम्हाला जर काय पाहिजे असेल फर्दर इन्फॉर्मेशन किंवा त्याबद्दल काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याशी
आमचं म्हणणं असं आहे, याच्यावर तुम्ही रोलर
नाही नाही मग तुम्ही
विचारून घ्या.
फिरवा.
मगाशी का पळून गेले तिकडे वर?
कोण पळून गेले
अहो साहेब
तुम्ही तिकडे काय गेले निघून?
अरे बाबा, माझ्या
तुम्ही हीच माहिती मग मगाशी पब्लिकला द्यायला पाहिजे होती.
सकाळी, ओ साहेब आंबर, अहो ऐका ना, ऐका ना, थांबा ना संदीप भाऊ,
पब्लिक होते, पब्लिक
तुम्ही इथं पब्लिक
संदीप भाऊ खरं आहे ते
होत.
होतं, त्या पब्लिकला
एक मिनिट, एक
पब्लिक
माहिती द्यायला लागत होती का
ऐका ना,
होतं, हा माणूस पळून गेला,
एवढं काय झालं असतं?
हो
हा तिकडे पण लांब गेला.
का पळून गेले?
दुसरी गोष्ट, याच्यावर रोलर फिरवणं गरजेचं आहे का नाही एवढं
ऐका, एक मिनिट. हो
सांगतो ना, त्याचा नंबर द्या,
सांगा.
हो ठीक आहे ना, बरोबर आहे ना.
कोण काउंटर त्याचा नंबर द्या.
मी
त्यांचं म्हणणं तर उद्या
आम्हाला एकच म्हणायचं, आम्ही सुज्ञ नागरिक आहेत, तुम्ही मशीन घेऊन येता तर मागे रोलर पाहिजे, आम्हाला एवढंच
आलेले, एक मिनिट थांबा. अहो ठीक आहे,
रोड पाहिजे लगेच
म्हणायचं.
हा
आता रोलर सोमंतवाडीत
पाहिजे ना.
मग तुम्ही सोमवार
आहे,
कशाला खोटं बोलता साहेब,
तुम्ही काम बंद ठेवा ना,
कशाला करता मग?
कशाला खोटं बोलता
लगेच पांगू नका.
कशाला पांगवता?
तुम्ही?
कशाला
काय म्हणले?
रुलिंग
पांगवलंय लगेच?
कशाला पांगवता?
रुलिंग आपण दोन
खोटं बोलता साहेब तुम्ही,
ठीक आहे ना, बंद
मिनिटं दोन मिनिटं
खोटं बोलता, खोटं
ठेवतो ना,
रुलिंग तुम्ही
कशाला पांगवता?
आम्ही बंद ठेवतोय.
सुक्या याच्यावर रुलिंग करणार आहे का? सुकल्यावर रुलिंग करणार आहे का?
कोणतं? अहो साहेब, जीएसबी आहे.
खोटं बोलतात माणूस.
अहो जीएसबी मग
अहो चुना लावायची कामं चालली,
जीएसबी आम्हाला माहित नाही का
जीएसबी कर.
सगळी चुना लावायची
ऐका,
जीएसबी काय ते?
आहे
कामं.
मी सांगतो दोन मिनिट.
ना, हा त्याच्यातला आहे, गेट आहे.
अहो साहेब जीएसबी आम्हाला माहित नाही का?
हे थोडस वल्ल पाहिजे का नाही?
हा यांनी ना वीस वर्ष तेच केलंय.
वल्ल पाहिजे का नाही मला एवढं सांगा फक्त.
हा
आणि मग सुकल्यानंतर तुम्ही रुलिंग करून ते बसणार आहे का?
काय बसणार ते?
तुम्ही अमरपूरला खड्डा बुजवला, काय केलं?
काय केले?
अहो यांना
असं असं
हा
विचारायलाच राहिलं नाही कुणी या भागात, यांना विचारायचंच कोणी.
काय केलं? केलं काय तुम्ही? केलं काय? आमच्यातला एक जण पडला.
रात्री दोन इथे पडलेत रात्री.
तुम्ही माझं म्हणणं आहे, ओ
ए,
रोलर येणार आहे.
अहो तुम्ही अमरापूरला खड्डा बुजवला
रोलर कधी येणार?
दोघं
आणि ते पैसे घेता का आम्हाला सांगा.
माणसं पडल्या
दोघं इथे सरकले रात्री.
हो सरपंच,
माझं मशीन एमटी होतं म्हणून
नुसतं पैसे
सरपंच, सरपंच,
अहो एमटी जरी असेल काम नाही
पैसे खायची
सरपंच,
करायचं, रोलर असेल तर काम
कामं चालू आहेत, बाकी काय नाही.
हो सरपंच, अमरापूरला खड्डा
करायचं. रोलर आल्यानंतर काम
मग
बुजवला, अख्खा
करा ना तुम्ही, तोपर्यंत काय
ठीक आहे ना, मग
खालीवर केलाय,
चालू करता?
त्यांना म्हटलं मी काढून घेतो ना साईडला.
कुठं खड्डा आहे तो?
काढून काय घेता?
अहो पण हीच माहिती तुम्ही अगोदर
अहो
अहो
माणसांना
साहेब तुम्ही मगाशी काय
सांगितलं
द्यायची ना.
बोलले?
होतं मी यांना,
नव्हतं
तुम्ही निघून गेले,
यांना
सांगितलं, आम्ही इथं पहिले
यांना
नाही का
बसून
तुम्ही निघून गेले,
सांगितलेलं आहे मी.
यांना काय
कसलं तुम्ही निघून गेले?
आधी यांनी सुरुवातीला यांनी अडवले,
हो
ऐका ना,
एक वेळा सांगितलं.
साहेब निघून गेले ते निघून,
माझं वैयक्तिक मत आहे, जेव्हा तुमच्या मागे रोलर असेल तेव्हाच काम करा,
मान्य आहे, ठीक आहे,
काम करा असं आम्हाला म्हणायचंय.
नाही तर करू नका,
ओके ओके मान्य आहे. आता रोलर
आता निघून गेले ते मगाशी
मग
सोमंतवाडीत आहे,
गपचूप निघ.
आता काम करू नका, आता
नाही करत ना,
करू नका.
पहिलं पिचिंग करून घ्या मग तुमचं काम
नाही करत, मी काम
तुम्ही रात्री
चालू करू.
बंद ठेवलेलं आहे ना.
हा
ओ साहेब, रात्री इथं ढीक कसे ठेवले होते
हा, हे का टाकलं तुम्ही?
काय
अंधारात?
का टाकले?
रस्त्यावर ड्रिंक
एखादं पडलं,
का टाकले?
हे काय तुम्हाला
त्याच्यावर गाडी गेली, काय करणार?
कसे टाकले?
पडतं का साहेब? हो साहेब,
साईडला नव्हतं, मध्ये होते,
रात्री असे ढिग टाकले
हो साहेब,
इथं होते
यांनी,
हो
साहेब, डबल गाडी येते आमच्याकडे.
रात्री असे ढिग टाकले. आपण आरण होतो, आरण
हो साहेब, तुम्हाला हे पट तुम्हाला पटतं का
रात्रीचे फोटो दाखवतो
तिथे लावले यांनी.
हे? तुम्हाला पटतं का?
तुम्हाला, कुणी खाली खाली कुठे कुठं कुठं खाली केलं होतं?
दादा मी होतो रात्री खाली करा.
अहो ते आमचं तुम्हाला
अहो तुम्हाला साहेब तुम्हाला पटतं का?
रस्त्यात
फक्त इकडून एक गाडी जाईल ना एवढंच होतं.
तुमचा कॉन्ट्रॅक्टर घेतो पैसे, तुम्ही कामाला आहे त्यांच्याकडे.
नाही
आमच्या जीव
तुमचा काय विषय नाही,
नाही नाही, आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही कामाला आहेच ना.
जीव जातो आमच्या लोकांचा, गरीब लोकांचा जीव जातो.
तुम्हाला काय विषय आहे? तुम्हाला बोलायचा आमचा विषय नाही.
हा
आमचं वैयक्तिक मत आहे, तुमचा जो रोल असेल तो असा.
तुम्ही रस्त्याच्या गटारी ठेवल्या तशा आणि तुम्ही म्हणता रस्त्यातून पाणी, गटारीत नाही राहिलं तर काय करणार आहे?
तुम्ही काय करताय? कुठं
नाहीये, मी सांगितलंय, मी रोलर आपला मागून येतो.
काय ते लगेच घेऊन यायचं.
कधी रोड कधी येणार आहे?
हे
हा,
पहिलं काम बंद
सांगायचं नाही, लगेच घेऊन
बोलो.
करायचं आणि रोलर घेऊन यायचं.
या. निघ
चला,
काय त्याला बोलू दे पहिलं,
निघ, लगेच घेऊन यायचं.
थांबू नका.
त्याला बोलू दे स- संजू, त्याला बोलू दे.
त्याला बोल दे जरा, इथे बोल दे.
तो मागाशी निघून गेलता.
तुम्ही काय काय धमक्या देता काय इकडे आमच्या लोकांना?
हा, निघून गेला मागाशी तो.
हा? लोक चार पडली सकाळपासून आमचा कार्यक्रम आहे.
रोलर आणा जेवढं टाकले
पडल्यात लोक, लोक पडल्यात.
जायचं नाही कोणी, रस्ता बंद,
करून घ्या आत्ताच्या आता तुम्ही, बरं का?
रस्ता काढायचा नाही, रस्ता बंद.
पहिला रोलर आणा आणि मगच काम करा.
आणि नीट नीट सरळ करा फक्त, सपाट करा फक्त.
हा.
हा? हे आपल्या आपल्या बापानी असं
व्यवस्थित करा ना.
अरे
वर्ष हे
आणि नीट
अरे संजू, संजू हे बघ,
मला सांग, हे बघ ना, हे संदीप, अरे हे बघ ना, हे असं हे कोणी केलं होतं?
दाखव जरा. संदीप पुढे ना जरा.
जीएसबी तुम्हाला माहिती आहे संजू भाऊ, जीएसबी
मग
जरा पुढे संदीप, जरा पुढे
कसं असतो? जीएसबी काय असतं?
हे
पुढे पुढे.
हा, हे जीएसबी असतं का?
कोणी केलं होतं असं? अरे हे सोड, या अमरापूरमध्ये जाऊन बघ, अमरापूरमध्ये कसं आहे मला सांगा बरं जाऊन. हा, आणि तो काय सांगत होता, काय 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 बोलत होता?
डायरेक्ट घुसताय ते खडी.
तुमच्या बापाने केलं का हे?
हा
हे असं जीएसबी हे असं असतं. हा,
हे बघा ना, हे हे कडे बघा.
खोटा बोलतो तो पण,
वेस्ट मटेरियल आहे. हे हे हे
हे सगळं मिक्स असतं.
ए सोन्या, हे काढ त्याला म्हणा, आपल्या गाड्या जाऊ दे पाहुणे.
सोन्या.
नाही जाऊन दे.
खोटं बोलतो तो, खोटं.
आमचं म्हणणं एवढंच आहे का पहिलं तुम्हाला काम करायचंय तर माग रोलर घेऊन या, तुमचा सेटअप पाहिजे.
मला ते अख्खा रस्ता नाक्यापासून तर अख्खा रस्ता मला नीट करून द्या, तर मी रस्ता चालू देईन, नाही मी रस्ता झोपन.
खडी अर्धी गा- रस्त्याच्या बाहेर गेल्यावर तुम्ही पिचिंग करणार आहे का?
हा, मग
उडती खडी गा- गाड्यांनी.
अरे शा- शाळा चालू होणार आहे पोरांची आता.
मग बारीक बारीक पोरं आमची शाळेत जातात.
उठली आता अमरापूर मध्ये सगळं पांगले ते.
हे काय कोण म्हणतो ते, कोण नायकोडे, कोण भुजबळ आहे, तो खोटं बोलतो सा- संदीप भाऊ.
आणि आम्हाला एवढा त्रास झालाय. जुन्नर जुन्नर ते कारखाना एवढा निकृष्ट दर्जाचा रस्ता झालाय.
हो संदीप भाऊ, तो खोटं बोलतोय.
कॉन्ट्रॅक्टर कुणी असू, तो काय आमचा घरचा नाही, आमचा बाप नाही कुणी. आमचा रस्ता नीट करून द्या.
काय हे पहिली गोष्ट बरं ऐका आता पुढलं ते सांगतो.
हा.
आता हा रस्ता आहे अं, जुन्नर शिवाजी अं, महाराजांचे हे वेस आहे, तिथून तर कारखान्यापर्यंत या रस्त्याला असे खड्डे आहेत.
एसी एसी पासून
आम्हाला या रस्त्याला असे खड्डे आहेत.
ही कोणती जीएसपी?
यांनी आता जीएसबी म्हणले, जीएसबी.
हे कोणती जीएसपी?
आता जीएसबी दाखवा मला कुठे, दाखवा मला, दाखवा ना हे कुठं जीएसबी?
हे दाखवा, ही जीएसबी आहे का? नाही नाही, ही जीएसबी आहे का?
जीएसबी म्हणजे काय असतं दाखवा ना.
नाव ही जीएसबी आहे का?
हे जीएसबी म्हणजे काय असतं?
हे
हा दगड कोणता आहे?
हे हे जीएसबी आहे.
हा दगड कोणता? हा हा
एवढले मोठे
हा,
हा हा
दगडी जर टाकले आणि याच्यावरून जर म- एखादा म्हातारा माणूस जर आमचं सरकलं, बरं का हो,
हे जीएसबी असतं. अहो रात्री मी दोन पेशंट नेले सरकार दवाखान्यात, विचारते जाऊन
हा
याच्यावरून जर म्हातारा माणसाची गाडी सरकली काय करायचं?
मी करतोय.
आता
म्हणजे हे
हा
इथं आमची सगळी जाणारे
हा
बघ बघ ना केवढा या
सामान्य शेतकरी वर्ग आहे आणि या रस्त्याला त्यांनी जे पांगवलंय फक्त जेसीबीच्या साहाय्याने पांगवलंय, पाठीमाग रोलर
बारीक बारीक पोरं, बारीक बारीक पोरं आमच्या घरामध्ये आहेत. हा, मी जेसीबी थांबवला आता, मी थांबवलंय.
पाठीमाग रोड आहे का?
वगैरे काही नाहीये.
दोन तास झाले अरुण साहेब, मी जेसीबी थांबवलंय.
आणि हे जे पांगवलं इकडे बघा,
संदीप भाऊ, हो
माग माग हे करा, रोड आहे का बघा,
खड्डे आहे बघा इकडं.
संदीप भाऊ, दोन तास मी थांबवलंय.
रोड आहे का बघा, माग व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, रोड आहे का बघा पाठीमाग दाखवा, रोड आहे का बघा.
दाखवा, दाखवा बरं. एक कुठंच नाही खड्डा भरला यांनी. यांनी फक्त पैसे घेतले आणि यांचं फक्त खायचं चालू आहे.
काम तर निकृष्ट दिसतंय. तुमची
आम्ही
दाखवा
आता मागणी काय आहे?
दो दीड वर्ष झाले आम्ही
मला काम, काम दाखवा.
आमची मागणी अशी आहे का
आम्ही तकलीफ सहन करतोय.
हे?
रोडचे मंजूर झाली, रोड मंजूर झाले, रोड रोड मोठा होणार आहे,
हे जे पांगवल्यानंतर याच्या मागे आहे ना रोलर पाहिजे.
हम्म.
काय रोड मोठा होणार आहे, काम होणार आहे म्हणून आम्ही दीड वर्ष ना मणके गेले, मणके
अहो अरुण भाऊ, अरुण भाऊ, अरुण भाऊ, तुम्हाला मागच्या
नाही आता इस्टिमेट मध्ये इस्टिमेट मध्ये काय आहे आता?
मणके गेले आमचे फार.
इस्टिमेट मध्ये त्यांचं काय असेल, मोठा रस्ता अं, करायचा त्यांना.
हम्म.
मोठा असू ना तर छोटा असू, मोठा पण नको छोटा पण नको.
पण आता काय वर्षभर होईल का? तुम्ही सांगा, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये होईल का आता?
हम्म.
सांगा बरं,
नाही होणार.
हा
आम्हाला होईल आता पावसाळ्यात?
पाऊस तोंडावर आता कसं होतं मॅडम?
आता आमचं म्हणणं काय, जे तुम्ही जे खड्डे बुजवता ना, हे
होईल का?
हम्म.
हे बुजवत असताना पाठीमागे रोलर पाहिजे.
ते कसे बुजवत आहे? बुजवता कसं तुम्ही?
रोलरने हे पॅक बस नाही तर पाऊस झाल्यानंतर पुन्हा वगळून जाईल.
हा, तो सकाळ बोलतो माणूस, तिथं म्हणतोय, खोटं बोलतो माणूस. तो आहे ना कॉन्ट्रॅक्टरचा माणूस, तो
तोंडाचा माणूस आहे तो पळून
आम्ही
तो बिचारा ड्रायव्हर
जातोय.
जुन्या स्टँड पासून खरं तर इथं
पण खोटा बोलतोय.
हा
आलोय तर अनेक ठिकाणी असे खड्डे मुरुम ते खडी टाकली
हे बघा ना, हे
बघा ना तुम्ही, अहो
होती ना इथे.
हे बघा, हे बघा,
तुम्ही बघा, हे बघा, धरा ना, घ्या ना,
हे हे
हे दाखवा, लेवल
हे बघा ना, हे
तुम्हीच बघा.
लेवल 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 बघा ना, लेवल दाखवा, हे लेवल याच्यावर टायर टायर निघाला याच्यावरतून.
काय, हे का, हे दाखवा. हे असं असतं का? हे का ओ अरुण साहेब, हे असं असतं का?
एवढं मोठं हे बघा,
हा बघा, हे गोटे बघा.
हा, हे असं असतं?
हे बघा, इकडे बघा.
आणि ह्याच्या वरून जर एखादा म्हातारा
हो
हा,
हो, हा वॉटर बघा ना, हा वॉटर
माणूस सरकलं तर काय करायचं?
हे बघा ना काय ते.
बघा, हा वॉटर दाखव, एवढा एवढा उंच दाखव जरा. काय
त्यांना रोल कुठे नाही म्हटलं, आमचं सोमतोडे काम चालू आहे
कुठं रोड आहे?
आणि हे जर
समोर
तोपर्यंत तरी
कोण
सुकल्यानंतर रोल
मग
आहे ठेकेदार?
मारल्यानंतर
तोपर्यंत अहो तो
कोणी असेल ना माणूस तिथे?
गेला.
थांबलाच नाही, पळून गेला तो.
थांबत नाही तो, ते पळून जातात.
आणि हे जर सुकलं ना, वल्ल नसेल तर हे पकड होणार नाही परत.
त्याच्यामुळे बंद केला मी,
कामावाले आहेत ना, पळून जातात.
त्याच्यामुळे आम्ही बंद केले.
अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी बोलले का तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? हा,
अधिकाऱ्यांचा फोनच लागत नाही, उचलत नाही कोणी,
नाही नाही, अधिकारी
अधिकारी पुन्हा उचलती, मग काय करत?
कोणीच नाही उचलत.
आता तुमची भूमिका काय आता?
आमचं असं म्हणणं
आमची भूमिका हे आहे, हे
मग रस्ता बंद करू का आम्ही?
आहे, आमचा रस्ता व्यवस्थित.
पांगवल्यानंतर याच्या मागे रोलर फिरवणे गरजेचे आहे.
हा ठीक आहे, आम्हाला माहिती आहे.
अहो पण आता अधिकारी इथं येत नाहीयेत, ठेकेदार
मग उद्या सकाळी ना,
अहो साहेब,
देखील. हम्म.
उद्या सकाळी ना अमोल, उद्या सकाळी रस्ताच बंद.
अहो साहेब, आम्हाला माहिती आहे वर्षभर रस्ता होत नाही, बरोबर ना? फक्त आता जर तुम्ही करताय ना, फक्त व्यवस्थित रस्ता आम्हाला, अं,
हम्म.
हे नको आम्हाला, एक खडीबडी नकोय
जे खड्डे आहेत ना, तुम्ही आता साहेब तुम्ही आले अमरापूरवरून, बरोबर? तुम्ही पाहिले ते खड्डा कसं होतं, काय होतं,
तुम्हाला. काय तकलीफ आहे तुम्हाला?
असेच गोटी टाकली तिथे.
हा
पण कसं होतं, असं होतं का ना वाकडं तिकडे काय करतात हे? ते, लोकांची जीव शिकवतात का? हा, यांना कशाला तुम्ही हे करताय? चालेल, आमचं नाही काही. बोला काय तुम्हाला मेसेज केला होता
नाही ना.
चित्तामध्ये पैसे खातात ते लोक.
संदीप भाऊला माहित नाही का त्यांनी काय
काय
तुळजापूरच्या रोडचे पार काढून टाकले.
संदीप भाऊ, हे काय?